सुप्रभात मित्रांनो, सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या अभियानांतर्गतची सायकल सफर करत आपण लक्ष्मी मंदिरच्या परिसरामध्ये आलेलो आहोत. ही डोंगर तरुची राने, ही फळे फुले अन पाने, हे नद्या झऱ्यांचे गाणे, निर्मिले सुखास्तव त्याने. ही डोंगर तरुची राने, ही फळे फुले अन पाने, हे नद्या झऱ्यांचे गाणे, निर्मिले सुखास्तव त्याने. हा पावन निर्मल वारा जो श्वास तुझा रे होतो, तू दूषित करुनी त्याला विश्वास कसा गमवितो. हा पावन निर्मल वारा जो श्वास तुझा रे होतो, तू दूषित करुनी त्याला विश्वास कसा गमवितो. पण रविचंद्राचे तेज आता का रे मावळते आहे, पण रविचंद्राचे तेज आता का रे मावळते आहे. ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे, ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे. हा नाश थांबवा, हा नाश थांबवा, हा नाश थांबवा, हा नाश थांबवा, भूमातेचे तन मन जळते आहे. हा नाश थांबवा, भूमातेचे तन मन जळते आहे. ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे, ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे. धन्यवाद. जय शिवराय.